Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच जमा होणार. नमस्कार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणारे पैसे लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. या योजनेसंदर्भात सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. लाडकी बहीण योजना एक उत्तम सरकारी उपक्रम. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य म्हणून प्रदान केले जाते. या योजनेचा उद्देश महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी पाठिंबा देणे हा आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळेल? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका भाषणात स्पष्ट केले आहे की 8 दिवसांच्या आत महिलांच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. त्यांच्या भाषणानुसार या 8 दिवसांत पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. कोणत्या महिलांना मिळेल हा लाभ? या योजनेअंतर्गत फक्त पात्र महिलांनाच हा आर्थिक लाभ मिळेल. ज्या महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत, जसे की ज्यांच्याकडे स्वतःची गाडी आहे किंवा ज्या सरकारच्या नियमावलीमध्ये बसत नाहीत, त्यांना हा लाभ मिळणार नाही. त्यामुळे फक्त पात्र महिलांच्याच खात्यात 8 दिवसांत 1500 रुपये जमा होतील. योजनेचा उद्देश. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वाची आणि उपयुक्त योजना आहे. या योजनेद्वारे महिलांना आर्थिक सहाय्य मिळून त्यांचे सक्षमीकरण होण्यास मदत होईल. अधिक माहिती. अधिक माहितीसाठी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.